नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे इन्स्टंट प्री मिक्सपासून गुलाबजाम. आता सणासुदीचे दिवस सुरू आहेत आणि आपल्याला गोडधोड काहीतरी करायचं असेल तर पटकन लक्षात येतं गुलाबजाम. खरं तर खव्यापासून गुलाबजाम खूप छान होतात, पण प्रीमिक्सपासून गुलाबजाम करणंही खूप सोपं आहे. कधी कधी काय होतं, प्रीमिक्सपासून गुलाबजाम करताना ते वळताना ते त्याला चिरा जातात आणि तळताना ते तेलामध्ये फुटतात किंवा उमलतात. असं न होता रसरशीत आतपर्यंत पाक घुसलेला गुलाबजाम कसं करायचं, त्यासाठी काय केलं पाहिजे हे मी या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलंय. चला तर कसं करायचं ते पाहूया.
त्यासाठी मी इथं इन्स्टंट गुलाबजामुन मिक्स दोनशे ग्रॅम वजनाचं चितळे फूड्स आणलेलं आहे. त्यांनी इथं अगदी सविस्तर माहिती सांगितली, पण आपण हे करत असताना कुठे चुकतो आणि त्यासाठी काय केलं पाहिजे हे आज आपण पाहायचं आहे. त्यासाठी अगदी ताजं असंच गुलाबजाम प्रीमिक्स घेऊन यायचं आहे, खूप जून आणायचं नाही. आणि ते आपण आता मोजून घेऊया. मेजरमेंटच्या कपाने मोजल्यानंतर हे दोन कप आपले प्रीमिक्सचं पीठ मिळालेलं आहे. यातल्या सगळ्या गाठी हाताने फोडून घ्यायचं आणि त्यामध्ये आपण एकशे वीस मिली पाणी घ्यायचंय. पाणी किंवा दूध चालतं, म्हणजेच पाऊण वाटी. हे दोन वाटीसाठी पाऊण वाटी. आणि पाणी घालताना अगदी थोडं थोडंसं घालत हे पीठ भिजवून घ्यायचंय. थोडं थोडंसं पाणी घालून भिजवल्यानंतर हे बघा, हे या पद्धतीचं असं मऊसर पीठ तयार झाले. हे मऊसरच असलं पाहिजेच, म्हणजेच आपले गुलाबजाम एकदम मऊ लुसलुशीत तयार होतात. नाहीतर जर घट्ट असेल तर त्याला चिरा जातात आणि त्यामध्ये पाकसुद्धा नीट मिसळलं जात नाही. त्यामुळे हे पीठ याच पद्धतीचं थोडंसं मऊसर असलं पाहिजे. आणि हे आता एका दहा मिनिटासाठी आपण झाकण लावून ठेवायचंय. तोपर्यंत आपण पाक करून घेऊया. पाक करण्यासाठी मी इथं सहाशे ग्रॅम साखर घेतलेला आहे आणि या वाटीने आपण ज्या वाटीने प्रीमिक्स मोजलं त्याच वाटीने मोजल्यानंतर हे साडेतीन वाटी साखर झालेली आहे. आता साडेतीन वाटी साखरेसाठी आपण साडेतीन वाटी पाणी घ्यायचंय. त्या साखरेमध्ये याच वाटीने साडेतीन वाटी पाणी घातलेलं आहे. आता ही कढई गॅसवरती ठेवून एक छानशी आधी उकळी आणायचं. पूर्ण साखर आधी विरघळून घ्यायचंय.
हे बघा, साखर पूर्ण विरघळलं गेले आणि मिश्रणाला छानशी उकळी आले. ह्या स्टेजला गॅस एकदम बारीक करायचा आणि मंद आचेवर सात ते आठ मिनिटं ह्या मिश्रणाला छान शिजू द्यायचं. आपल्याला इथं कुठल्याही प्रकारचं पाक करायचं नाही, आपल्याला फक्त गुलाबजामसाठी पातळसर असा पाक करायचा आहे आणि खूप कच्चा राहायला नको, त्यामुळे सात ते आठ मिनिटं मंद आचेवर हे शिजू द्यायचं. मध्ये आता आपण सात ते आठ काड्या केशरच्या घालायच्या, त्याचा सुवास आणि चवही छान येते. आणि त्यामध्ये वेलची पूड. आता मंद आचेवर हे सात ते आठ मिनिटं छान शिजू दे. सात ते आठ मिनिटं झाले, मंद आचेवर मिश्रण छान शिजायला लागले. हे बघा, चेक करून बघूया. हे बघा, थोडंसं चिकटसर झालेलं आहे, म्हणजे आपलं मिश्रण तयार आहे. गुलाबजामसाठी पाक एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आणि त्यावरती झाकण लावून ठेवून द्यायचं. आपल्याला कोमटच पाक हवाय, त्यामुळे हे झाकण लावून ठेवणं गरजेचं आहे. तर दहा ते बारा मिनिटं झाले. हे बघा, आपलं मिश्रण छानसं घट्ट झालंय पूर्वीपेक्षा. हाताने छानसं एकदा मळून घ्यायचं. त्याआधी आपल्या हाताला थोडंसं तूप लावून, तूप किंवा तेल लावून घ्यायचं आणि हे छानसं असं मळून घ्यायचं. त्यातला एक छोटासा गोळा काढून बघायचं आणि पूर्ण असं हे बघा किती छान, याला कुठल्याच चिरा गेल्या नाहीत, एकदम मस्त असं आपलं गोळे तयार झालेले आहे. या पद्धतीनं आपण सगळे गोळे तयार करून घ्यायचे. खूप मोठं करायचं नाही आणि खूप छोटा नाही, या पद्धतीचा असा गोळा करून घ्यायचा. एकदम मस्त असा गोळा तयार झाला. या पद्धतीनं करून घेऊया. आपलं हे मिश्रण एकदम परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळं अजिबात चिरा गेलेल्या नाहीत आणि गोळा एकदम छान तयार होतोय. जर पाण्याचं प्रमाण कमी झालं असतं तर हे कोरडं झालं असतं आणि मग परत आपल्याला हे मळा ओळायला पण वेळ लागला असता आणि त्याला चिरा गेल्या असत्या. त्यामुळे लक्षात ठेवायचं, थोडंसं मिश्रण या पद्धतीनं मऊ झालं पाहिजे आणि दहा मिनिटं ठेवल्यानंतर अगदी परफेक्ट आपले असे गुलाबजाम तयार होतील. गोळे तयार झालेले आहेत. आता आपण हे तळून घेऊया. गुलाबजाम तळताना अशी खोलगट कढई घ्या, म्हणजे खालून गोल असलं म्हणजे गुलाबजाम तळताना पूर्ण सगळ्या बाजूनी छान तळलं जाईल आणि तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त असू दे, म्हणजे एकदम छान तळले जातील. गॅसवरती कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. तुम्हाला तूप आवडत असेल तर तूप पण ठेवू शकता. मध्यम गॅसवरती तेल थोडंसंच तापवायचं, जास्त कडक तापवायचं नाही. थोडंसं कण घालून बघायचं.
हे बघा, त्याला छानसं बुडबुड यायला लागले आणि हे बघा, हे छान वरती आले म्हणजे आपलं हे तयार आहे. ह्या स्टेजला त्यामध्ये आपण आता हे गुलाबजाम सोडायचे. गॅस एकदम बारीकच राहू दे, बारीक गॅसवरतीच छान तळून घ्यायचंय. घातल्यानंतर थोडंसं हलवायचं, तळाशी चिकटणार नाही आणि पूर्ण तेल हलवत राहायचं. तेल हलवल्यामुळे सगळ्या बाजूनी छान तळलं जातं आणि बारीक गॅसवरती असं तेल हलवून हलवून तळून घ्यायचंय. एक घाणा काढायला चार ते पाच मिनिटं लागतात, पण एकदम बारीक गॅसवरतीच तळायचं म्हणजे आतपर्यंत छान तळलं जातं. बघा, मस्त असा तांबूस रंग आलेला आहे, एकदम छान तळलं गेलंय. हे आपण काढून घ्यायचं, पूर्ण तेल निथळून घ्यायचं. झाकून ठेवलेला पाकही थोडासा कोमट झालेला आहे. आपल्याला या ठिकाणी पाक एकदम गरम नको किंवा थंडही नको, कोमटच पाहिजे. या कोमट पाकामध्ये डायरेक्ट तळून घेतलेला गुलाबजाम यामध्ये टाकायचं, सगळं हलवायचं, परत झाकण लावून हे ठेवून द्यायचं म्हणजे छान मुरले जातात. परत दुसरा घाणा घालून छानसं गुलाबजाम तळून घ्यायचं. या पद्धतीनं बाकीचे सगळे गुलाबजाम आपण तळून घेऊया. शेवटचा घाणा तळून तयार आहे. आता हे सुद्धा ह्यामध्ये घालायचं. सर्व मिश्रण परत एकदा छानसं हलवायचं म्हणजे छान पाकात मुरले जातील. त्यावरती झाकण लावून परत ठेवून द्यायचं.
एक ते दीड तासामध्ये गुलाबजाम छान मुरले जातात. आपण लगेच खायला सुरू करू शकतो. पण आपल्याला जास्त वेळ ठेवून खायचं असेल तर मात्र ह्या भांड्यातच ते पूर्ण थंड होऊ द्यायचं. पाक थंड झाल्याशिवाय ते दुसऱ्या भांड्यामध्ये काढायचं नाही. म्हणजेच पा-, या पाकामध्ये अगदी एकदम छान गुलाबजाम मुरले जातात आणि चवीला छान लागतात.
एक गुलाबजाम कापून दाखवते. हे बघा, हे बघा, एकदम आतपर्यंत पाक मुरलेला आहे. एकदम रसरशीत असे गुलाबजाम आपले तयार झालेले आहेत.
सांगितलेल्या टिप्स व्यवस्थित फॉलो केला तर तुमचे गुल-, सुद्धा गुलाबजाम एकदम असे मस्त रसरशीत तयार होतील. करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशा साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.